आदरणीय सर, पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत 7 ते 8 वाजेदरम्यान लोहपुरुष माननीय सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवस 2025 अनुषंगाने रन फॉर युनिटी निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते मेहू टेहू ITI पावेतो काढण्यात आली. सदर दौडमध्ये पोलीस स्टेशन हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड, महाविद्यालयातील मुले मुली, हद्दीतील इतर नागरिक असे 200 ते 250 इतका जनसमुदाय सदर दौडमध्ये सहभागी झाले होते. दौडनंतर वॉक फॉर युनिटी कार्यक्रम घेण्यात आला. पारोळा येथे दिनांक 31 रोजी शुक्रवारी सरदार वल्लभभाई पटेल जयंती व राष्ट्रीय एकता दिवसाच्या अनुषंगाने रन फॉर युनिटी निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते मेहू टेहू ITI college power run for कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाला विविध संघटनाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन 3 किलोमीटरचा राऊंड मारला. तसेच पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी वृंद, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.